AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावे संतोष खाडेंच्या नेतृत्वाखाली विशेष पोलीस पथकाने सिंघम स्टाईलमध्ये गेल्या एका महिन्यात 17 जून ते 19 जुलै अहिल्यानगरमध्ये धाडी घालून गुन्हेगारांवर अभेद्य घाला दिला आहे. गुन्हेगारांना खाकीचा दरारा जाणवल्याचं या कारवाईतून स्पष्ट झालं आहे. धडाकेबाज कारवाईचा सकल आढावा. एकूण रेड्स 54, अटक केलेले आरोपी 260, जप्त मालाचं मूल्य 5.97 कोटी रुपये. खाडेंचा इशारा, अहिल्यानगरमध्ये आता गुन्हेगारांना सावल्या देण्याचीही मोकळीक नाही. कायदा हाच समाजाचा खरा संरक्षक आहे आणि आम्ही तो सिंघम स्टाईलमध्ये अंमलात आणणार. संतोष खाडे, विशेष पोलीस पथक प्रमुख. या कारवाईने गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याच्या शासनाच्या भूमिकेला मोठा पाठिंबा मिळाला असून पोलिसांना सामान्य जनतेकडून प्रशंसा मिळत आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन करून जिल्ह्याभरात चालणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आमच्या विशेष पोलीस पथकाने गेल्या महिन्याभरामध्ये एकूण 54 रेड करून एकूण 260 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत सुमारे 6 कोटीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या सर्व आरोपी विरुद्ध कठोरातली कठोर कारवाई करून आम्ही जुगार, दारू, मावा, गुटखा तसेच अवैधरित्या चालणाऱ्या वाळू या सर्व अवैध धंद्यावर कारवाई करत या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत यांच्या विरुद्ध कठोरातलं कठोर पाऊल उचललं आहे. असंच कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.